नाही, नेहमीच लोक माझ्याकडे प्रत्येक इलेक्शनला, कारण मी इथून 7 वेळा निवडून आलेलो आहे, 4 वेळा मी नगरसेवक आहे, 3 वेळा आमदार आहे आणि हल्ली माझं देखील नाव चर्चेत आहे, त्यामुळे लोक पाहत असतील. पण आज तुम्हा सर्वांना बजरंगबलीच्या जन्मदिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार, मी अतुल जैन, Aapla Atul Aapli Batmiमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आहोत जोगेश्वरी विभागामध्ये. या ठिकाणी आपल्यासोबत वायकर साहेब आहेत, आमदार रवींद्र वायकर साहेब. वायकर साहेब, खूप आनंद वाटतोय की आज हनुमान जयंतीचा दिवस आहे आणि आज हनुमानाची आपण पूजा करताय. काय खास विशेष काय साहेब?
आज हनुमंताचा जन्मदिवस आणि आपल्या ह्या तलावावरती इच्छापूर्ती गणेशाची स्थापना झालेली आहे अनेक वर्षापासून आणि लोकांच्या इच्छेप्रमाणे आम्ही याच्यामध्ये देवांच्या मूर्ती देखील तेव्हापासून वाढवत गेलो आणि गेले एक 20 एक वर्ष अशा पद्धतीचे रोज 11:30 वाजता आरती होते आणि ज्या ज्या देवांचं ज्या ज्या दिवशी उत्सव असतो तो मोठ्या उत्साहाने साजरा होतो. आज देखील मंदिरामध्ये हनुमान जयंतीचा उत्सव मोठ्या उत्साहाने होतोय. मी माझ्या सर्व विभागातील, देशातील सर्व जनतेला हनुमान जन्म दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देऊ शकतो की त्यांना हनुमंतासारखी शक्ती मिळो, त्यांच्यासारखी बुद्धी मिळो आणि त्यांच्यासारखं आरोग्य मिळो.
वायकर साहेब, आता तुम्हाला मजबुरीमध्ये एक विचार प्रश्न असा आहे की जसं की उत्तर पश्चिम जिल्ह्याचं अजूनपर्यंत काही नाव निघत नाही आहे या आपल्या महाविकास युतीच्या माध्यमातून, तर आपण कसं बघताय की महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला आहे पण इथे युतीचा उमेदवार जाहीर होत नाही आहे, पण लोक आपल्याकडे बघतायत साहेब, एकदम आतुरतेने आपली वाट बघतायत की कधी नाव डिक्लेअर होतंय.
नाही, नेहमीच लोक माझ्याकडे प्रत्येक इलेक्शनला, कारण मी इथून 7 वेळा निवडून आलेलो आहे, 4 वेळा मी नगरसेवक आहे, 3 वेळा आमदार आहे आणि हल्ली माझं देखील नाव चर्चेत आहे, त्यामुळे लोक पाहत असतील. पण देव इच्छा, त्या हनुमंताची इच्छा.
वायकर साहेब, जसं आपण बघतो की नाही आज गर्दी जी दिसते एवढ्या मोठ्या प्रमाणात लोकसंख्या तुमच्या सोबत आहेत, पण कुठेतरी काही लोक अशी शिवसेनेचे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे आहेत ती दुखवले असं मागून म्हटलं जातं. साहेब, तुम्ही कसं बघता या गोष्टीकडे?
असं काही दुखवल्यासारखं असं काही झालेलं नाही आहे. सर्वजण येतील आणि काहींच्या मनात असं काही आलं असेल वेगळं तर त्यांनी ते दूर करावं.
साहेब, आता आपण बघू शकतो की ज्या ठिकाणी आपल्याला अमोल कीर्तीकरांचं नाव जाहीर झालं आहे, त्यासोबत आपल्या प्रकाश आंबेडकरजींनी पण उमेदवार दिलेला आहे वंचित आघाडीचा, आणि तसेच संजय निरुपम तयारी करतायत. आपण कसं बघताय साहेब, कशी निवडणूक होणार आहे?
मी सर्वांनाच शुभेच्छा देतो.
Thank you Saheb.